बरं झालं बघ तू आलीस. तू आल्यापासून ना घराचं वातावरणच बदलले, एकदम खेळीमेळीचं झालंय, हो की नाही हो?
हा.
नाही तर काय, इन मिन आम्ही दोनच टाळकी घरात, हे गेले बाहेर कुठं कामाला तर मग मी तर एकटीच, लय बोर होतं बघ. तू आली ना करमून जाते बघ अशात. बरं चालते, तुम्ही दोघं गप्पा मारत बसा, मी स्वयंपाकाचं बघते, संध्याकाळ झाली.
चालेल.
हा हा.
चालते बघ स्वयंपाक. मग धन्नो काय चाललंय?
काय नाही दाजी, निवांत. तुम्ही बोला.
जरा खात पीत जा, किती दिवसांदिवस सुकत चालली ग.
माझं सोडा दाजी, तुम्ही स्वतःकडे बघा. खाऊन पिऊन हाडं दिसायला लागली ती. ते पोट बघा, ढेरी सुटली पार. थोडस व्यायाम करावा माणसांनी, जिमला जावं, फिट राहावं, ऍप्स बनवावे, काहीच नाही.
मग त्यांनी काय होईल?
त्यांनी काय होईल ते पण मीच सांगायचं.
सांग ना.
कदाचित तुम्ही मला आवडेल.
हायला मी आवडेल. अरे चालतंय की मग, मस्त जिम बिम करतो, व्यायाम करतो, ऍप्स वाढवतो. उद्यापासूनच पहाटे 5 वाजल्यापासून व्यायामाला चालू करतो. हा तू बघच आता माझ्या तब्येतीत कसा सुधार होतोय बघ. मग आवडेल ना 100%?
हो मग नक्की.
चालतंय, येऊ का?
या या.
आईला उद्यापासून पहाटे 5 वाजता व्यायामाला उठायचंय. जोडीदार पण कोण नाही, एकटे करण्या गेलंय गावाला. जोडीदार कोण भेटन जोडीदार? ए बंडे बंडे
कर गोळ्या.
थांब थांब, कुठे चाललंय?
स्वयंपाक करायचा घरी जाऊन.
स्वयंपाक करायला?
हा.
अरे काय बंड्या, काय स्वयंपाक करून करतोय काय तू नेमकं?
जेवतोय आणि काय करतोय का टाकून देत नाही मी.
अरे काय, अरे टाकून देत असशील.
नाही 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 देत. खातो.
अरे मग जरा खात पीत जा ना, किती वाळून चाललाय तू?
नाही नाही, व्यवस्थित आहे मी माझा माझा.
अरे काय व्यवस्थित आहे, मग जिम बिम करीत जा मस्त पैकी.
नाही गरज नाही मला जिमची काही.
अरे गरज कशी नाही? अरे तू जिम करीत नाही, तब्येत होत नाही, ऍप्स बिप्स नाही, म्हणून तर तुला पोरगी पटत नाही ना, म्हणून तर तुझं लग्न व्हाय नाही.
म्हणजे मी याम करीत नाही म्हणून माझं लग्न होय नाही.
हा.
आणि मी याम केल्यावर
अरे तू जर व्यायाम केला ना मस्त तुझी तब्येत वाढेल, ऍप्स वगैरे होईल, मग मस्त तुला एखादी पोरगी पटन, मस्त तुझं पण लग्न होईल. हा.
याम केल्यावर पोरगी पटन का?
हा.
लग्न होईल?
अरे 100% होणार.
आईला आता ह्याचीच मिळून पटीचं याम करून. <laughs> बरं, काय नाही गोळ्या, मी याम केला असता बरं का, पण एकट्याला नाही रे करू वाटत, लय बोर होतं एकट्याला.
काय म्हणला? हा. अरे मग एकटा कोण जा म्हणते, मी आहे ना golu dada तुला जोडीदार.
तू बी येणार आहेस का याम कराय?
हा मी पण येतो.
मला सकाळी उठायचा बी लय कंटाळा येते.
अरे मग मी उठवायला येईन ना तुला.
मग जमतंय, येशील ना?
हा येईन.
किती वाजता सकाळी?
पहाटे 5 वाजता.
मग कधी पण चालू करायचा?
उद्यापासूनच चालू करू.
उद्यापासूनच?
हा चालतंय, जमन ना?
जमतंय की, जमतंय, पण उठवाय या.
हा उठवायला येतो ना तुला.
हा ये.
चालतंय, येऊ का मग?
हा जमतंय, या. या.
आईला अंधार येले, भीती वाटती, गार येले वाजत. पण आता काय करणार, व्यायाम तर केलाच पाहिजे, ढेरी तर कमी झालीच पाहिजे. आता काय करतो, पहिलं बांड्याकडे जातो, बांड्याला उठवतो, झोपितो आणि मग दोघं मिळून जातो. हा चला. बांड्या, ए बांड्या, अरे मी गोळ्या.
कोण आहे रे? काय काम आहे तुझं रातचं एवढ्या?
अरे उठ ना. हा उठ,
कुठे गेला?
इकडे मी.
काय रे गोळ्या?
अरे चल, आपल्याला व्यायामाला जायचं ना.
ए मला या, मला बी मला जायचं नाही. अरे केवढा गारवा पडला एवढा. हा मला नाही, मला बी मला जातो जातो जा.
मग तुला नाही यायचं का व्यायामाला? जा बस.
उठलं की सुटलं लगे या मला या मला. काय करणार याम करून तू एवढं? जपळ मला नाही जायचं.
अरे म्हणूनच तू माग राहिलाय, तुला पोरी पटत नाही म्हणून तुझं लग्न व्हाय नाही.
नाही उद्या माझं लग्न जातो.
काय लग्न नाही करायचं का मग तुला?
हा अरे हा खरं गोळ्या वाजले का 5
अरे 5 वाजले म्हणूनच तुला उठवायला आलोय.
वाजले का? याम करा.
अरे ए बांड्या, अरे इथं कुठं? अरे ए, अरे ए, अरे
सरक सरक.
बांड्या,
अरे बोल.
अरे मैदानात जायचं आपल्याला व्यायाम करायला, इथं कुठं?
अरे लवकर लवकर याम करतो ना, म्हणजे लवकर लवकर बॉडी बनवून लवकर लग्न होईल माझं.
अरे ऐक मी काय म्हणतोय, इथं व्यायाम नाही करायचा आपल्याला, आपल्याला मोकळ्या मैदानात व्यायाम करायला जायचंय.
हा हा बर बर.
हा चल.
गोळ्या अंधार तर लय दिसायला लागलाय. भाऊकीला घ्यायचं का सोबत?
चालतंय, घे मग.
हा ए भाऊकी, भाऊकी, ओ भाऊकी,
हा घे भाऊ.
हा.
उठा उठा उठा, या मला जायचं आपल्याला, या मला याम करायचा याम.
हा व्यायाम व्यायाम मस्त.
व्यायामाला
हा चला चला, उठा उठा उठा, जागवा जागवा.
ए पाणी मार त्याच्या तोंडावर म्हणजे जागो.
ना पाणी नाही, पाणी करा ते ना.
नाही नको.
अरे याम केल्यावर पुरी पटा त्याचा
वय
मग, आणि ती पटलेली पोरगी का त्याच्यासोबतच लग्न करायचं पुन्हा.
चला मग.
चला या मला.
चला.
येस धरा भाऊकी.
हा घ्या तुम्हीच.
अरे पाणी. अरे
चला चला, रनिंग रनिंग रनिंग, चला चला.
चला चला चला, ए पटकन चला. बरे आपण काय करू माहितीये का, आधी शरीर गरम करू,
पण त्यासाठी काय करावं लागेल?
रनिंग करू ना, थोडं पळू.
पळायचं का?
हा एकदा का पळून शरीर गरम झालं की मग पुढचा व्यायाम करू.
हा जमतंय, चला.
हा चालते, पळा मग, पळा.
पळा. अरे बांड्या, ए बांड्या, मला कुठं पाडतोय?
ए, अरे काय झालं? गोळू सर पडले का? गोळू सर उठा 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 उठा, चला चला.
पळा. ए
ए यार लागत आहे ना.
अरे मग जरा हाताचं अंतर धरा ना,
अरे पण तू नीट व्यायाम कर ना. हा घे हातात अंतर बस का.
नीटच करायलो ना. हा हा घे घे हाताचं अंतर करा जरा जोरात.
ए बांड्या, जोर मार जोर.
हा जोर का?
हा किती मारणार आहे तू?
मी का आज 25 मारणार आहे, उद्या 50, लगे 75, 200, 250, 500.
हा
जोवर माझं टार्गेट पूर्ण होत नाही ना तोवर मी येणारच आणि हिथंच येणार आणि टार्गेटच पूर्ण करणार.
मी आज 10 मारतो, उद्या अजून वाढवीन सांगते. हा
अरे
वाढवीत चालायचं टार्गेट आपलं.
वाढवीत चालायचं, सुट्टी नाही द्यायची.
अरे मी तर आहे ना जोपर्यंत माझा दम आहे ना तोपर्यंत मारणार.
मार
मार, कोण आडवं येते बघ, मार.
हो, हे करताना जरा दमानी करा.
हा
पॅन्ट फाटली होती एकदा माझी.
हा
हा, आणि एकदा सुद्धा पॅन्ट फाटली होती.
हा पेंट फाटस्तवर एवढी हाणली, पेंट फाटस्तवर.
पॅन्ट फाटूस तर एवढी हाणलीत हा ना.
हा ना. हा
आता जोर हाणू जोर.
हा
हा चालेल,
जवळ थकत नाहीत ना तवर हाणू.
हा
चालतंय. हा
गाळ पडायचं नाही, गाळ नाही
गाळ नाही पडायचं, नुसतं हाणायचं.
चला.
नुसते हाणायचे उगा, मागं पडायचं विचारच करायचा नाही. हा ना.
सरपंचला फोन लावतो. अरे हे सरपंच एक आहे ना, येळेत फोनच नाही उचलीत. परत लावतो. सरपंच फोन उचला,
हॅलो.
सरपंच फोन उचला.
अरे उच्चारलाय, बोल ना बाबा.
मग तसं सांगा की फोन उचललाय म्हणून.
काय बाबा, तू एक तर दिवसाचा दिवसा सोडित नाही मला, रातचा माया मागे लागतो, बोल.
सरपंच खरोडे दोर, खरोडे दोर,
अरे रडतो कशाला?
उरड पोर, उरड पोर.
अरे काय काय कसं उरड पड?
दरोडेखोर आल्यात गावात.
काय?
दरोडेखोर.
पुढं?
अहो इथं इथं समोर पटांगणात येत.
अरे झोप रे बाबा, तुला झोपत काय बोलतो, काय सुधरत का नाही तुला? का रातचा मला त्रास द्यायचा, दिवसाचा ते दिवसा त्रास देतो आणि रातचा त्रास दे मला.
कसलं सरपंच तुम्ही? अहो मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि कानाने ऐकलंय, माझ्या समोर येत.
काय पाहिलंय?
सरपंच साधं प्रकरण नाहीये. त्या माणसांनी 10 माणसं मारल्यात आणि एक जण म्हणतोय 15 मारायची आणि एक जण म्हणतोय मी तर आहे ना इथं येऊन रोज मारणार, टार्गेट पुरं होत नाही तर वर मारणार आहे.
काय बोलतो?
अयो.
कुठे कुठे नेमकं कुठे?
इथं इथं माझ्या पुढं. तुम्ही माझ्या घरापाशी या पटकन.
तुझ्या घरापाशी आहे का?
हा हा हा
खरं आहे का नाही तर मला रातचं परत यायला पटा बसायचा.
सरपंच तुम्ही इकडे या राव, मला इकडे आवाज फुटाना झालाय.
बरं आलो आलो.
लवकर लवकर या, लवकर येताना काठी घेऊन या. हलवी काय म्हणतोय सरपंच, साधं प्रकरण नाही दिसत आहे आपल्या इथे आहे ना. फोन ठेवला.
ए हत्ती, ए छोटा हत्ती
इकडे सरपंच, इकडे इकडे.
येत आहे आवाज बाहेरूनच येतोय. छोटा हत्ती, अरे काय का एवढा मोठा
लय बेकार माणसं
हत्ती आहे तू.
ते काय त्यांना काय माहिती मी कॉलेज वाढणार नाही आपल्याला.
बरं ठीक आहे, आता मी आलोय ना, कुठे आहेत?
तिथं उभी होती सरपंच, चड्डी पाटूस वर मारते ते माणसांना.
आता मला घाबरितो का?
एक जण तर म्हणला हाडकं काढा काढा मोडीन. माणसं दोनच आहेत आणि एक मला वेगळाच दिसला.
हा कसा?
अडीच अडीच माणसं आहेत.
अरे अडीच माणसं असतात का बाबा? एक तर दोन असते नाही तर तीन असते.
अहो एकाला मुंडकच नाही.
काय बोलतो?
हा मला वाटतं तो बाहेरच्या देशातला दरोडेखोर असेल. आपलं काय खरं नाही सरपंच. तुम्ही जावा त्यांना सांगा आता. आपण दोघं संगत जाऊ.
हा.
सरपंच मला भीती वाटते.
अरे मी आहे ना बाबा, चल ना. अरे काय जर झालं उद्या कुठं ना तर आपल्यावरची ना सगळे, हा आपणच प्रमुख आहेत ना दोघं, चल.
सरपंच सरपंच ही काठी घ्या, डायरेक्ट डायरेक्ट ठोका टाका.
हा. अरे पण तू हाण ना
नाही नाही सरपंच आहे तुम्ही, पहिला मान तुम्हाला.
हळूहळू चल.
हा, आणि मी काय म्हणतोय, त्यांना आहे ना कळून देऊ नका बरं का.
छोटा हत्ती
हा
कुठे रे दरोडेखोर?
समोर येत ना,
समोर कुठे? कोण आहे समोर?
काय चेष्टा लावली सरपंच तुम्ही, ठोका टाका पाहिला.
ठोका टाका कोणाला?
दरोडे खोरा नाही या.
अरे बाबा ते काय दरोडेखोर आहेत का? जरा नीट बघ बरं कोण आहे.
कोण?
अरे ते पोर आहेत आपली बांड्या दुसऱ्या, आणि त्यांना दरोडेखोर म्हणतो का तू? बरं ते ठीक आहे, ते जाऊ दे मरू दे. अरे पण ही पोर एवढ्या रात्रीची इथं काय करतात इकडे? मला त्यांना विचारू दे.
मारा, काय काय करू नका, मारा.
ए बंडू, तुषार, अरे काय चाललंय तुमचं?
याम चालू आहे, सरपंच चला याम करा.
व्यायाम? अरे ही कोणची वेळ आहे तुमची व्यायाम करायची?
हा, मग हीच वेळ आहे ना.
अरे व्यायाम करायचं तर पाठ करा, संध्याकाळचं करा, निम्मे रातचं कुठं करता व्यायाम?
पहाटे चालू नाही याम करायला आम्ही.
हा ए भांड्या.
लागलं का? बरोबर.
अरे पाठ म्हणजे 5च्या पुढं.
मग 5ला चालू ना आम्ही याम करायला.
हा
हा.
अरे बंडू 2:15 वाजल्यात रात्रीचे.
या सरपंच खोटं बोलू नका, 2:15 वाजलेत.
छोटा हत्ती किती वाजलेत रे?
2:15.
हे बघ 2:15 वाजल्यात. मी म्हणलं मलाच काय दिसायला कमी पडलं काय? अरे जरा वेळ काढ बघा जरा. हा गोळ्या, त्यांना एक कळत नाही, तुला कळत नाही का कोणत्या टायमाला व्यायाम करायचा?
काय? अहो सरपंच पाटच आलो नव्हे आम्हाला.
पाठ आलाय 2:15 वाजता पाठ.
हा
काय बाबा ह्या काय 2:15 वाजले. हे बघ बरं किती वाजलेत.
अहो सरपंच तुमच्या घराला चाप येतय.
गाड्याला चहा येते मग मोबाईल मध्ये बघ किती वाजल्यात.
अयो
2 वाजून 16 मिनिटं झाल्यात.
खरंच की राव.
मग
अहो, सरपंच आमच्या घरातल्या घड्याळात तर 5 वाजले होते.
हा अरे ते काय मला माहिती नाही, 2:15 वाजलेत रात्रीचे. छोटा ती सांग रे यांना समजून जरा व्यवस्थित.
बर ते सगळं जाऊ द्या, पण बांड्या अरे तो आयुष्यात कधी नीट झक नाही मारली, माणसं कशी काय मारली?
माणसं मारली म्या.
अरे तू तर म्हणत होता 15 माणसं मारली, 20 माणसं, आणि ह्यो तर म्हणतोय मी टार्गेट पुरं होत नाही तवर मारणार, चड्डी फाटूस तवर मारणार.
अरे अरे आम्ही ती जोर बैठकाचं म्हणत होतो, यामाचं बोलत होतो आम्ही ते.
हा
ह्यामाच बोलीत होता होय.
मग
अरे छोटा हत्ती, कमीत कमी तू माणसं कोण आहे काय करतायत नीटनेटकं बघायचं का? एवढं घाबरत असतात तवा पार मला फोन करून बोलून घेतलं, या सरपंच चोर आल्यात, दरोडेखोर आल्यात काय.
सरपंच किती वाजले तर?
अरे 2:15 वाजलेत.
2:15. गोळ्या, तुला काय आखलीचा भाग आहे का काय?
काय?
हा, रातच माणसं उठी तर नियमाला येऊन येतो.
अरे बंड्या, 5 वाजले होते माझ्या घड्याळात, मी बघून आलोय राव खरंच.
अरे शिकला सवरलेला माणूस आहे बाबा, माझं एक साहजिक आहे बाबा, जाऊ दे. आपण तुला तर कळायला पाहिजे ना. हा? आता नाही, हे बघ आता इथून पुढे जर मला या मला बोलवायला आला ना तर तू आहे आणि मी आहे, मग कर एकटाच या आता रातचं.
रात्रीचं उठू येत.
चला भाऊकी.
चला जाऊन झोपा आपलं.
जा घरी जाऊन झोप आणि सकाळी पहाटे उठ.
हा जातो.
जा.
हा, व्यवस्थित यम करा, काय अडचण आली तर मला फोन करा.
हा तुला फोन करा. अरे काय छोटा हत्ती, एवढं कुठं भेट असतात का? हा
अहो, तसं नाही सरपंच, तसं तर मी एकटाच आलो असतो, पण काय आहे, दरोडेखोर पकडल्याचं श्रेय एकट्याला भेटायला नको, तुम्हाला बी भेटलं पाहिजे ना, म्हणून तुम्हाला बोलून घेतलं होतं मी.
होय ना. अच्छा, म्हणजे दरोडेखोर पकडायचं श्रेय मला द्यायचं होतं का?
हा हा हा.
कळलं मला तुझं श्रेय देणं बरं का. तुझं ते काय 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 म्हणा ते उरडफोर कोरडफोर, कळलं मला ते. जाऊ का?
बायको, ए बायको, बायको, ए बायको,
काय हो?
किती वाजले?
काय माणूस आहे, रात्रीचं झोपेतून उठून विचारते किती वाजले. तुम्हाला बघता येत नाही का हो? 2:30 वाजले.
अगं अडीच वाजले ते माहितीये मला, त्या घड्याळात किती वाजलेत?
मग 5 वाजले.
5 वाजलेत ना?
हा.
अगं काय बायको, त्या घड्याळापायी किती कुटाणा झालाय तुला माहितीये का?
काय कुठाना झालाय?
पहाटे 5 वाजले म्हणून मी आहे ना 2 वाजताच व्यायामाला निघून गेलो.
अहो ते घड्याळ काल संध्याकाळीच बंद पडले 5 वाजता.
अगं मग ही गोष्ट तू कधी सांगायची मला? कोणाचं काम आहे हे सांगण्याचं?
आता उद्या सांगणारच होते, म्हणलं सकाळी सेल आणता येईल, आणि मला पण रात्रीच कळलं ते बंद पडले म्हणून.
अगं मग सांगायचं ना मग मला, मी काहीतरी केलं असतं.
आता काय चुकलं बाबा माझं, काय झालं होतं एवढं तुम्हाला आज जायचं
अगं व्यायामाला निघून गेलो मी खुशाल.
बर रात्री?
मग
काय माणूस आहे, नीट बघायचं.
काय बघणार आता, त्याच्यात 5 वाजलेले दिसते. मग गेलं माणूस पहाटे 5 वाजता व्यायामाला निघून, काय करणार?
बरं जाऊ द्या आता, आता काय करायचं सांगा.
बरं एक काम कर, मला आहे ना बाहेर आतरून टाकून दे, मी झोपतो आणि मला आहे ना 5 वाजता उठव, व्यायामाला जायचं.
5 वाजता?
हा.
बरं चालतंय, हे घ्या तुमची चटई आणि ती चादर, बाहेर जाऊन झोपा आणि मला पण झोपू द्या.
चालेल ठीक.